<laughs> सर्वांना नमस्कार शहा तसंच माझ्या वडिलांना मी वंदन करते आणि आत्ताच माझ्या चाचण्याने सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म आहे आनंद हॉस्पिटल मध्ये घालूया आणि त्यांच्या म्हणजे माझ्या म्हणजे आणि त्यांचा काही गुन्हा नसताना ते एक समाजसेवक असताना त्यांनी समाजासाठी इतके कार्य केले आणि शेवट पर्यंत ते समाजासाठी सुधारत होते त्या दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजा ही जी आज माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे वे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता ठेवू आणि जसे का काल आभाळ असते हा सूर्य झाकला कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो अन्याय हो नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकामेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येत